नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
मलकापूरमध्ये शेतकऱ्यांची काळी दिवाळी आंदोलन, झुणका भाकर खाऊन केला निषेध. जळगाव जामोद शहरात फटाके फोडण्याच्या वादात एकाचा खून, तिघांना अटक. देशी कट्ट्यासह उत्तर प्रदेशातील अट्टल गुन्हेगारांना समृद्धी महामार्गांवर पकडले. संतनगरीत दिवाळीच्या सुट्ट्यामुळे अफाट गर्दी. इंडिया आघाडीचे तेजस्वी यादव बिहारच्या मुख्यमंत्री पदाचे उमेदवार. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते मोदीज मिशन पुस्तकाचे प्रकाशन. तिसऱ्या सामन्यात तरी कुलदीपला खेळवणार का? अबकी बार मोदी सरकारचा नारा देणारे पियुष पांडे काळाच्या पडद्याआड. आता राज्यात येणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना आळा बसणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेच्या केवायसीला तात्पुरती स्थगिती.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा aapalmalkapur news.